अमरावतीचे सुपुत्र, अमरावतीचे भूषण, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई हे सरन्यायाधीश झाल्यानंतर प्रथमच आपल्या मायभूमीत अमरावती शहरात पंचवीस जून रोजी दाखल झाले. बेलोरा विमानतळावर सर्वच I P S, I A S अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. दुपारी थेट शासकीय विश्रामगृह येथे आगमन झाले असता अनेकांनी आतुरतेने भूषण गवई यांची भेट घेतली, ज्यामध्ये अनेक आजी माजी नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. त्यांचं निवासस्थान असलेल्या काँग्रेस नगरातील कमलपुष्प येथे स्वागताची जय्यत तयारी केली होती. शेकडो लोकांची आधीपासूनच मोठी गर्दी झाली होती. माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई यांनी त्यांचे सुपुत्र भूषण गवई यांचे औक्षवंत करून भरभरून आशीर्वाद दिला. यावेळी पद जरी मोठे असले तरी मात्र आपण जन्मदात्या आईसमोर झुकून आशीर्वाद घेणे हे मात्र सरन्यायाधीश भूषण गवई हे विसरले नाहीत. निवासस्थानी बंधू राजेंद्र गवई, बहीण कीर्ती अर्जुनसह सर्व नातेवाईकांनी शुभेच्छा देऊन भूषण गवई यांचं कौतुक केलं. सायंकाळी जिल्हा वकील संघाच्या वतीने भूषण गवई यांचा भावपूर्ण सत्कार करण्यात आला. तसेच वकिलांनी स्वतः रक्तदान करत भूषण गवई यांची रक्ततुला केली. यावेळी जिल्ह्यातील सर्व वकील, सुप्रीम कोर्टाचे माजी सरन्यायाधीश एन व्ही रमना सह मुंबई व नागपूर हायकोर्टचे न्यायाधीश उपस्थित होते. अनेक न्यायाधीशांनी भाषणातून भूषण गवई यांचं भरभरून कौतुक केलं. यावेळी सरन्यायाधीश गवई यांनी सत्काराला उत्तर दिलं. मला आर्किटेक्ट व्हायचं होतं, मात्र वडिलांच्या इच्छेनुसार वकील झालो. तर दोन हजार तीनमध्ये जेव्हा न्यायाधीश झालो तेव्हा मला दिल्लीमध्ये वकिली करायची होती. मात्र माझ्या वडिलांनी सांगितलं की वकिली केली तर तू पैसे कमवशील, मात्र जर तू न्यायाधीश झाला तर बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू हातभार लावशील व त्यांचं मी ऐकलं आणि न्यायदानाचे कार्य स्वीकारले. तर न्यायदानाचे कार्य करण्यासाठी समाजातील शेवटच्या घटकांना न्याय देण्याचे अभिवचन देऊन न्यायदानाच्या क्षेत्रात प्रवेश केला आहे. विविध खटल्यात न्याय देताना सामाजिक भान जपले आहे. न्यायाधीशांना न्याय देण्याचा अधिकार प्राप्त असताना ते आपले कार्य आहे असे समजून कृती करणे अपेक्षित आहे. न्याय प्रक्रियेत न्यायदान हे सर्वात कठीण कार्य आहे. त्यामुळे न्यायदानाचे कार्य करणाऱ्या प्रत्येकाने आपल्या विवेकबुद्धीने न्यायदानाचे कार्य करावे. न्यायदानाच्या प्रक्रियेत समाविष्ट असणाऱ्या प्रत्येकाने आपण संविधानाचे रक्षक आहोत ही बांधिलकी कायम राहावी यासाठी प्रयत्न करावे. येत्या काळात प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटेल असे न्यायदानाचे कार्य करण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं.